पिता-पुत्राचा खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी अपघाताचा बनाव, धक्कादायक कारण उघड. शेती पुन्हा नावावर करीत नसल्याचा राग मनात धरून तालुक्यातील रुद्धा येथील दोघांनी शेतातील आखाड्यावर झोपलेल्या पिता-पुत्रावर धारदार शस्त्राने वार करून खून केल्याचं बुधवारी उघडकीस आलंय. खून करून अपघात झाल्याचा आरोपींनी बनाव रचला होता. पोलिसांनी दोन्ही आरोपीस अटक केली आहे. अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांनी सांगितले, तालुक्यातील रुद्धा येथील शिवराज निवृत्ती सुरनर वय 70 वर्ष आणि त्यांचा मुलगा विश्वनाथ शिवराज सुरनर वय 19 वर्ष हे दोघे सोमवारी रात्री शेतातील आखाड्यावर झोपले होते. तेव्हा त्यांची धारदार शस्त्राने कोणीतरी हत्या करण्यात आली. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलीलाही धक्कादायक माहिती मिळताच तिने पोलिसांना कळवली. त्यानुसार अहमदपूरचे पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी स्वतः घटनास्थळाची पाहणी केली आणि तातडीने तपास करण्याचे निर्देश दिले आहे. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेची 3 आणि अहमदपूर पोलीस ठाण्याच्या 2 अशा एकूण 5 पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट व फॉरेन्सिक तज्ज्ञांनीही घटनास्थळी पाचारण करण्यात आले आहे. पोलीस पथकांनी CCTV footage, mobile CDR विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे अवघ्या 12 तासात गुन्ह्यातील नरसिंग भाऊराव शिंदे वय 60 वर्ष, केरबा नरसिंग शिंदे वय 21 वर्ष, दोघेही राहणार रुद्धा, हल्ली मुक्काम करेवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलंय. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. तर खुनाचे कारण उलगडले. शिवराज सुरनर यांच्या नावे शेती करून दिली होती, मात्र नंतर ती शेती स्वतःच्या नावे करून देण्याची मागणी आरोपींनी केली. याच रागातून आरोपींनी खुनाचा कट रचला. सोमवारी रात्री आरोपींनी झोपडीजवळ दबा धरून बसून बाप लेकावर हल्ला केला. त्यात दोघांचाही जागीच मृत्यू झाला. त्यानंतर आरोपींनी पुरावे नष्ट करण्यासाठी मृतदेह ओढत नेऊन त्यांच्यावर दुचाकी घालून अपघाताचा बनाव रचण्याचा प्रयत्न केला. 12 तासात आरोपी जेरबंद करण्यात आले. पोलिसांनी दोन्ही आरोपींना जेरबंद केले आहे. तपास पथकात पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष केदासे, पोलीस उपनिरीक्षक स्मिता जाधव, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर, पोलीस उपनिरीक्षक रवी बुरकुळे, आनंद श्रीमंगल, तानाजी आरदवाड, हरी कांबळवाड, विशाल सारोळे, मारुती शिंदे, बाळू पांचाळ, हनुमंत आरदवाड, वैजनाथ दिंडगे, बबन चपडे यांचा समावेश होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.